पावसाळ्यात चिलटे, डास, झुरळ मोठ्या प्रमाणात वाढतायत का? यापासून सुटका हवी असेल तर मग नेमकं काय करू शकतो तेच सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि महत्त्वाचा विषय आहे म्हणून भरपूर जणांना हा व्हिडिओ शेअर करा. पावसाळा सुरू झाला की घरात मच्छर आणि झुरळ उच्छाद मांडतात, हो ना? मच्छर आणि झुरळांमुळे घरात रोगराई पसरते. बऱ्याचदा किचनमध्ये झुरळांचा वावर वाढतो. भाज्या आणि अन्नावर जाऊन ते फिरतात, ज्यामुळे आपल्या आरोग्यावरती त्याचा परिणाम होतो. शिवाय पावसाच्या पाण्यामुळे घरात चिलटं, डास जास्त होऊन जातात. डासांमुळे इतर गंभीर आजारही होण्याचा धोका वाढतो. यावर उपाय म्हणून आपण बाजारातून केमिकल प्रोडक्ट्स नक्की आणत असतो. याचा देखील काही साईड इफेक्ट्स असू शकतात, म्हणूनच घरच्या घरी काही सोपे उपाय तुम्ही करू शकता. चला येऊयात आता मुद्द्यावर. या उपायासाठी तुम्हाला काही गोष्टी लागणार आहेत. लवंग, बेकिंग सोडा, पाणी आणि तमालपत्र. आता एका भांड्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवा. पाणी गरम झाल्यानंतर त्यात 4 ते 5 लवंग घाला. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर पाण्याचा रंग बदललेला दिसेल. पाण्यात उकळी आली की त्यात 2 चमचे बेकिंग सोडा घाला. त्यानंतर गॅस बंद करा. नंतर थोडं तमालपत्र घेऊन तोडून ती पानं तोडून त्यामध्ये टाका. पाणी थंड झाल्यानंतर स्प्रे बॉटलमध्ये ओतून घ्या. अशा प्रकारे आपलं होममेड स्प्रे तयार आहे, ज्यामुळे डास आणि झुरळ लगेच पळून जातील. तुम्हाला या स्प्रेचा वापर कुठे करायचा आहे तर झुरळ किंवा डास जास्त ठिकाणी घोंगवताना दिसत आहेत तिकडे तुम्ही फवारणी करू शकता. सोबतच तुम्हाला विंडोजवरती किंवा तर विंडोजच्या ज्या जाळी आहेत त्याच्यावरती हा उपाय करू शकता. हा उपाय एक आठवड्यासाठी करा. नंतर दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला नव्याने हा उपाय करायचा आहे, म्हणजेच नव्याने हा सोल्युशन तुम्हाला बनवून वापरायचा आहे. हा सोल्युशन जेव्हा तुम्ही बनवता तेव्हा एक आठवड्यासाठीच याचा वापर करू शकता. अशा पद्धतीने सोपा उपाय करून तुम्ही घरात वाढणारे जे चिलटा आहे, डास आहे किंवा तर झुरळ आहेत हे कमी करू शकता. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला असेच व्हिडिओज बघायला आवडतील. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.